उद्योगपती सरकारसाहेब रावल यांच्या वाढदिवसानिमित्त दोंडाईच्यात विविध सामाजिक व विकासात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने राज्याचे ओबीसी कल्याण व दुग्धविकास मंत्री अतुल सावे, गृहनिर्माण, इतर मागास बहुजन कल्याण व वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे तसेच पणन व राजशिष्टाचार मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते पेडकाईमाता वनक्षेत्र परिसरात पितृछाया ऑक्सिजन पार्क उभारण्यात आला. सुमारे 26 एकर वनक्षेत्रात उभारलेल्या या ऑक्सिजन पार्कमध्ये विविध जातींची सुमारे 10,000 वृक्षलागवड करण्यात आली आहे. दुष्काळी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिंदखेडा तालुक्याच्या पर्यावरण सुधारासाठी आणि हरिताई वाढवण्यासाठी हे ऑक्सिजन पार्क महत्त्वपूर्ण ठरेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमात महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत शिंदखेडा तालुक्यासाठी मंजूर करण्यात आलेल्या सेवा वाहिनीचे लोकार्पणही मंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विविध विकासकामांचे भूमिपूजन व लोकार्पण समारंभही याचवेळी पार पडले. या कार्यक्रमाला सरकारसाहेब रावल, माजी नगराध्यक्षा नयनकुंवर ताई रावल, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापू खलाणे, धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह भाजप पदाधिकारी, मान्यवर, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करण्याकरता उभा राहतात. जसं आता अग्रवालजींनी सांगितलं की 4000 कोटीचा cell manufacturing, solar cell, साहेब, माझं डिपार्टमेंट होतं, मला माहिती आहे किती गरज आहे त्याची. आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा संकल्प आहे की पुढच्या 5 वर्षात देशामध्ये 100% सोलरायझेशन करायचं. 2030 मध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा कोळसा किंवा फ्युअल लागणार नाही, याचा संकल्प त्यांनी केलेला आहे आणि त्या हिशोबाने सगळे राज्य काम करतात.
निवडायचं चांगलं गेलं असं नाहीये, पण लहान लहान शहरामध्ये पर्यटन स्थळ झाली पाहिजे. आता शहरातला किंवा लहान लहान गावांमधला माणूस कुठे मोठ्या शहरामध्ये जाणार आहे पर्यटन बघायला? म्हणून त्या गावांमध्ये पर्यटन स्थळ झाली पाहिजे. म्हणून आमच्या छोट्या छोट्या गावांमध्ये आम्हाला पर्यटनासाठी निधी दिला. ती बरीचशी आता पर्यटन स्थळं आमची आता तयार होत आहेत. ती झाल्यानंतर तर पर्यटन मंत्री कोणीही असो, पण तुम्हाला मात्र तिथे नक्की यायचं त्या पर्यटनाच्या उद्घाटनाला. म्हणजे एवढं चांगलं काम ग्रामीण भागासाठी देखील जयकुमार भाऊंनी केलेलं आहे. मी त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो की असंच.
कोटी रुपयाचे विविध विकास कामांचे लोकार्पण आज राज्याचे मंत्री श्री अतुलजी सावे साहेब, श्री सावकारे साहेब या दोघांच्या हस्ते झालेले आहेत. त्यांच्या मनामध्ये सातत्याने धुळे नंदुरबार जिल्ह्यासाठी, हे मागे राहिलेल्या जिल्ह्यांना विकास करण्यासाठी आमच्या विभागातनं काय काय देता येईल, काय योजना देता येईल, अशा प्रकारचा विचार त्यांच्या मनामध्ये आहे. टेक्स्टाईल विभाग हा सगळा कॉटन कापूस पिकवणारा हा सगळा भाग आहे आणि म्हणून टेक्स्टाईलसाठी नवापूर असेल, नरडाणा असेल, धुळे असेल, या दोघेही नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यामध्ये टेक्स्टाईल विभागाच्या माध्यमातून, वस्त्र उद्योग विभागाच्या माध्यमातून अनेक यशस्वी प्रकल्प, महत्वाकांक्षी प्रकल्प करण्याचा निर्धार श्री सावकारे साहेबांनी केलेला आहे. पूर्वीच्या काळापासून दुग्ध क्षेत्रामध्ये आपला हा जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्ह्याचं नाव होतं, त्याला गतवैभव प्राप्त करण्यासाठी त्याचबरोबर नव्याने सोलारचे प्रकल्प पूर्ण महाराष्ट्रामध्ये बीड जिल्हा आणि धुळे जिल्हा नंबर 1. धुळे जिल्ह्यामध्ये सोलारचे जे अनुकिरण आहे ते किरणांच्या माध्यमातून सर्वात पॉवरफुल किरण हे महाराष्ट्रामध्ये कुठं आहे तर धुळे जिल्ह्यामध्ये. आणि म्हणून अतुलजी सावे साहेबांची इच्छा आहे की दुग्ध क्षेत्रामध्ये आणि सोलार क्षेत्रामध्ये धुळे जिल्ह्याला फार मोठं बळ द्यावं. त्यांनी इथपर्यंत सांगितलं की कुठलाही प्रकल्प आला तर 24 ते 48 तासामध्ये त्याचा मान्यता ते देण्याची तयारी त्यांनी दाखवली. आणि म्हणून महाराष्ट्र हे डबल इंजनचं सरकार आहे आणि त्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली दोघंही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली विकास होतोय. दोघं मंत्री खास धुळे जिल्ह्याच्या विकासासाठी आलेत आणि ते दोघं आल्यामुळे दोन हत्तींचं बळ आम्हाला त्या दोघांच्या माध्यमातून मिळालंय. पुढच्या काळामध्ये धुळ्यामध्ये मोठा विकास होईल आणि त्या दोघांमध्ये या दोघंही मंत्री अतुलजी सावे आणि सावकारे साहेब यांचं मोठं योगदान होईल. त्यांचंही मी मनापासून आभार व्यक्त करतो.